वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारोळा अमळनेर रस्ता बनला धक्कादायक, गाडीची स्वारी जीव मुठीत घेऊन प्रवास. अमळनेरकडून पारोळ्याकडे जाणारा रस्ता जीवघेणा बनला असून नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. अमळनेरकडून पारोळ्याकडे जाणारे रस्त्याचे काम चालू असल्याने कॉन्ट्रॅक्टदारांचे दुर्लक्ष ठरत आहे. त्यांनी एका साईड पट्ट्याचे काम सुरू न करता पावसाळ्यात दोन्हीकडील काम चालू केले आहे. यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात घेऊन त्यांना गाड्या चालवाव्या लागत आहेत. आज सलग चार गाड्यांचा ऍक्सिडेंट झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीती निर्माण झाली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
अमळनेर पारोळा रस्ता चालू आहे. हे चार लोक आतापर्यंत गाडी स्लिप झालेली आहे.
त्यांना कपडा बी.
हा, चार लोक आतापर्यंत मोटरसायकल स्लिप झालेले आहे. तिकडे पिकअप पलटी झालेली आहे. हे रस्ता जे जे बनवत आहे एकदम चुकीचं बनवत आहे आणि बनवताना सगळं कोरून ठेवलेलं आहे. सगळं स्लिप होत आहे गाडी पाऊसमुळे. काय इथं कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
टाकते ना अंगुरा बॅग काढ.
चला भाऊ, ॲम्ब्युलन्स उठा उठा उठा, ती गाडी उभी आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.